सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जलजीवन मिशन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील कुटुंबांना नळाद्वारे वाड्यावस्त्यांवर पिण्यासाठी पुरेसं पाणी मिळावं यासाठी हर घर जल ही योजना भारत सरकार राबवत आहे. तर जलजीवन योजनेच्या कामामध्ये ठेकेदार हे निष्क्रियता दाखवून निकृष्ट दर्जाचं काम करतायत, अशा अनेक बातम्या प्रसिद्ध होत आहेत. तर अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव ग्रुप ग्रामपंचायतीमधील बाडगव्हाण येथील ग्रामस्थांनी बंद पडलेलं जलजीवन योजनेचं काम हे उत्कृष्ट पद्धतीनं उशिरा का होईना मात्र सुरू केलंय. 50% काम पूर्ण झालंय. गावच्या पाणी प्रश्नामध्ये राजकारण आणून गावचा पाणी प्रश्न प्रलंबित राहण्यापेक्षा होत असलेल्या शासनाच्या कामावर ग्रामस्थ लक्ष ठेवून असल्यामुळं हे काम निकृष्ट नाही तर उत्कृष्ट पद्धतीनं करून घेत आहोत, असं ग्रामस्थांनी सांगितलंय.
लाडजळगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत बाडगव्हाण येथे जलजीवन पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे आणि व्यवस्थितपणे चालू आहे. उत्कृष्ट दर्जाचं असं काम आहे. वेळोवेळी आम्ही गावकरी या नात्यानं वेळोवेळी त्याला सहकार्य करतो आणि काम पण एकदम एक नंबर क्वालिटीचं काम हे सुरू आहे.
गावामध्ये वेळोवेळी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी वेळोवेळी पाठपुरावा करून आपल्या गावामध्ये ही योजना बंद पडलेली योजना चालू केलेली आहे पूर्ववत. तसे आमच्याकडं काही पुरावे पण आहेत, तुम्हाला आम्ही नंतर ते दाखवू शकतो. वेळोवेळी मी सुद्धा लंपा विभाग शेवगाव या ठिकाणी अर्ज करून हे कामाची पूर्ण करण्याची माहिती वरिष्ठांना दिली. तसेच सरपंच यांनीही कामात लक्ष घालून खूप दर्जेदार अशा प्रकारचे काम या ठिकाणी चालवले आहे. या आजच्या परिस्थितीत गोदावरी गंगा पात्रातून वाळू उपसा हा बंद असल्यामुळं कुठलेही लिगली त्याचं आपल्याकडं टेंडर निघलं नसल्यामुळं तरीही त्यांच्या बेसवर वाळू उपलब्ध करून दिलेले आहे. एकदम चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी सिमेंट वाळू योग्यरित्या वापरून आज तुमच्या प्रत्यक्ष क्षणी हे काम चालू आहे. अजूनही गावात शाळेचे बांधकाम आहे ग्रामपंचायत अंतर्गत, तेही उत्कृष्ट प्रकारे चालू आहे. फक्त होतं आहे काय, राजकारण करायचं, विरोधाला विरोध करायचा म्हणून काही लोक अशा कामाची बदनामी करतात, चांगल्या व्यक्तिमत्वाचे बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. ते हाणून पाडण्याचं काम आपण या ठिकाणी आज करत आहोत. त्यासाठी सर्व गावकऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे. काम करणारा माणूस आपल्याला भेटलेला आहे. आपल्या ग्रामपंचायतनी आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावर कोणत्याही सरपंचाने आपल्याला गावात येऊन निधी किंवा कुठल्याही प्रकारचा आपल्याला म्हणजे आपल्या गावात आजपर्यंत सरपंचांनी उपस्थिती दाखवलीच नाही. आम्ही सुद्धा गावात आज 34 वर्ष चालू आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा पाहिले की कामं होतात कोणत्या प्रकारे, तरी आम्ही आजपर्यंत कोणत्याही कुठल्याही कामाला विरोध केला नाही. पण आज सर्व व्यवस्थित सरपंचाच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
कामे चालू असताना.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shevgaon.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.